सिन्नर बस स्थानकात आज मोठी दुर्घटना घडली आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या देवपूरकडे जाणाऱ्या बसचे ब्रेक अचानक निकामी झाल्याने चालकाचे नियंत्रण सुटले आणि बस थेट फलाटावर घुसली. सदर घटना बस स्थानकातील एका CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. आपण दृश्यामध्ये बघू शकतात की कशा पद्धतीने हा अपघात झालाय. बसची वेळ जवळ आल्याने अनेक प्रवासी फलाटावर उभे होते. अचानक आलेल्या धडकेत सिन्नर तालुक्यातील दापूर येथील 9 वर्षीय आदर्श बोऱ्हाडे या चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर त्याची आई गौरी बोऱ्हाडेसह काही प्रवासी गंभीर जखमी झाले. जखमींना तातडीने नाशिकमधील रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारासाठी नेत असताना आदर्शचा मृत्यू रस्त्यातच झालाय. या अपघातानंतर बस चालकाला सिन्नर पोलिसांनी ताब्यात घेतलं असून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान या भीषण घटनेनंतर संतप्त नागरिकांनी भाजप नेते उदय सांगळे यांच्या नेतृत्वाखाली पुणे महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलंय. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत वाहतूक सुरळीत केली आहे. राज्य परिवहन महामंडळाने मृताच्या कुटुंबियाला 10 लाख रुपये मदत आणि सर्व जखमींच्या उपचाराचा खर्च देण्याची घोषणा केली. ब्रेक नादुरुस्त असलेली बस सेवेत का सोडण्यात आली याबद्दल प्रवाशांकडून चौकशीची जोरदार मागणी होत आहे. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, सिन्नर.